शेतकरी मित्रांनो, जून ते सप्टेंबर 2025 यामध्ये राज्यामध्ये अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळं सवलतीसाठी 281 बाधित तालुके घोषित केलेले आहेत. हा शासन निर्णय 10 ऑक्टोबर 2025 रोजी निर्गमित केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये सद्यस्थितीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर आपत्ती परिस्थिती उद्भवलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचं शेती, पीक, शेतजमीन यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं असून पशुहानी, मनुष्यहानी होणं, घर पडझड होणे, पुरामुळं गावातील बाधितांना स्थलांतरित करणं याबाबत मदत देण्याबाबतची कार्यवाही करण्यात येत आहे. जिल्हास्तरीय यंत्रणेमार्फत राज्यामध्ये पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात येत असून त्यानुसार जून 25 ते ऑगस्ट 2025 या कालावधीत 26.69 लाख हेक्टर क्षेत्राचं, तर सप्टेंबर 2025 या महिन्यात जवळजवळ 39 लाख हेक्टर क्षेत्राचं, असं राज्यामध्ये एकूण सुमारे 65 लाख हेक्टर क्षेत्राचं शेतीपीक नुकसान झालेलं आहे. त्यामुळं राज्यातील अतिवृष्टी आणि पूर आपत्तीमुळं पूर्णतः अथवा अंशतः प्रभावित तालुके संदर्भ क्रमांक 5 मधील शासन निर्णय दिनांक 9 ऑक्टोबर 2025 मधील परिशिष्ट अ अन्वये घोषित करण्यात आले होते. यामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. राज्यातील विविध तालुक्यांमध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीमधील अतिवृष्टी आणि पूर, पेरणी खालील क्षेत्र, पिकांची स्थिती या सर्व घटकांचा विचार करून या घटकांनी पूर्णतः अंश अथवा अंशतः प्रभावित झालेले तालुके सोबतच्या सुधारित परिशिष्टानुसार आपत्तीग्रस्त घोषित करण्यात येत आहेत. सदर तालुक्यातील सर्व आपदग्रस्त बाधितांना दुष्काळ सदृश परिस्थितीत लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत या शासन निर्णयानं मान्यता देण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी अंशतः बाधित तालुके आणि पूर्णतः बाधित तालुके असं आपल्याला दिसत असेल, तर 31 अंशतः बाधित तालुके आहेत आणि 251 हे पूर्णतः बाधित तालुके म्हणून शासनानं घोषित केलेले आहेत. पालघर जिल्ह्यामध्ये पालघर, डहाणू, तलासरी, विक्रमगड असे चार तालुके पूर्णतः बाधित घोषित केलेले आहेत. नाशिक जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित तालुके कळवण, देवळा, इगतपुरी, त्याचनंतर पूर्णतः बाधित तालुके मालेगाव, निफाड, नांदगाव, सटाणा, दिंडोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला असे टोटल 15 तालुके नाशिक जिल्ह्यामधील बाधित तालुके घोषित केलेले आहेत. धुळे जिल्ह्यामध्ये अंशतः बाधित तालुके धुळे, साक्री, सिंदखेडा हे तीन तालुके घोषित केलेले आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये एरंडोल, पारोळा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भडगाव, अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, बोदवड, मुक्ताईनगर असे 13 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पारनेर, संगमनेर, अकोले हे तीन तालुके अंशतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. त्याचबरोबर अहिल्यानगर, शेवगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंदा, कोपरगाव हे पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत.
पुणे जिल्ह्यामध्ये हवेली, इंदापूर हे 2 तालुके अंशतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यामध्ये उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला हे तालुके 11 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये कडेगाव हा तालुका अंशतः बाधित तालुका घोषित केलेला आहे. त्याचबरोबर मिरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटपाडी, जत हे 9 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, सातारा जिल्ह्यामध्ये सातारा, कराड, पाटण, फलटण, जावळी हे तालुके अंशतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. कोरेगाव, खटाव, मान हे तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कागल, शिरोळ, पन्हाळा हे अंशतः बाधित तालुके घोषित केलेले आहेत. त्याचबरोबर करवीर, राधानगरी, गगनबावडा, आजरा, चंदगड हे तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, फुलंब्री हे 9 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. जालना जिल्ह्यामध्ये बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद असे 8 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबेजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर कासार, धारूर, वडवणी हे 11 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर, अनंतपाळ, देवणी, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर हे 10 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव, कळंब, भूम, वाशी, तुळजापूर, लोहारा, परांडा, उमरगा असे 8 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये कंधार, किनवट, मुदखेड, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, देगलूर, बिलोली, धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर, उमरी असे 16 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी असे 9 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली, औंढा नागनाथ, कळमनुरी, सेनगाव, वसमत असे 5 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये नांदुरा, संग्रामपूर हे अंशतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. त्याचबरोबर चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, शेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर, जळगाव जामोद असे 11 तालुके पूर्णतः बाधित आणि 2 तालुके अंशतः बाधित घोषित केलेले आहेत. अमरावती जिल्ह्यामध्ये अमरावती, भातुकली, चांदूर रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगाव सुर्जी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, दर्यापूर असे 14 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत.
अकोला जिल्ह्यामध्ये अकोट, अकोला, पातूर, तेल्हारा, मूर्तिजापूर, बाळापूर, बार्शीटाकळी असे 7 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगळूरपीर, कारंजा, मानोरा असे 6 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. यवतमाळ जिल्ह्यामध्ये पुसद, यवतमाळ, बाभुळगाव, मारेगाव, महागाव, उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी, जामणी हे 16 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केले आहेत. वर्धा जिल्ह्यामध्ये वर्धा, सेलू, देवळी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा, आष्टी असे 8 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केले आहेत. नागपूर जिल्ह्यामध्ये नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मौदा, भिवापूर, कळमेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुही, नरखेड असे 13 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. भंडारा जिल्ह्यामध्ये साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी, लाखंदूर असे 7 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. गोंदिया जिल्ह्यामध्ये तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोर अर्जुनी, सालेकसा, सडक अर्जुनी, आमगाव हे 7 तालुके अंशतः बाधित तालुके म्हणून घोषित केले आहेत. त्याचबरोबर देवरी हा तालुका पूर्णतः बाधित तालुका म्हणून घोषित केलेला आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपना, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागभीड, सिंदेवाही, पोंभुर्णा, जिवती, ब्रह्मपुरी असे 14 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. गडचिरोली जिल्ह्यामध्ये चामोर्शी, कोरची, गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली, देसाईगंज, वडसा असे 10 तालुके पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केले आहेत. त्याचबरोबर चामोर्शी आणि कोरची हे 2 तालुके अंशतः बाधित तालुके म्हणून घोषित केलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, 29 जिल्ह्यामधील 31 तालुके हे अंशतः बाधित तालुके म्हणून घोषित केले आहेत. त्याचबरोबर 251 तालुके हे पूर्णतः बाधित तालुके म्हणून घोषित केले आहेत. टोटल 29 जिल्ह्यामधील 282 तालुके हे बाधित तालुके म्हणून घोषित केले आहेत. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.